वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, त्याचबरोबर हेल्मेट आरशाला न घालता डोक्याला घाला, ट्रकच्या ब्लाइंड साईडनं ड्रायव्हिंग करू नका असं सांगत वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी रस्ता सुरक्षा अभियानातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमाबाबत जनजागृती केली. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. याचं उद्घाटन ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे करण्यात आलं. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. विविध प्रकारचे नाट्य, नृत्य सादर करत वाहतूक नियमांविरोधात जनजागृती करण्यात आली व या वर्षभरात अकरा लाख केसेस या वाहतुकीचे नियम उल्लंघन केल्यामुळे झाले आहेत. ठाणे शहरातील घोडबंदर परिसर भौगोलिक परिस्थितीमुळे वाहतुकीची कोंडी होते. नितीन कंपनी, माजिवडा, कॅडबरी परिसरात बीच चढत असताना लेन कट करू नये, जेणेकरून वाहतुकीची कोंडी होणार नाही असं यावेळी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं. गेल्या वर्षी एकोणीस हजार तीनशे बारा केसेस या विनापरवाना आणि अल्पवयीन असल्यामुळे झाल्या आहेत. त्यामुळे पालकांना देखील आवाहन आहे की मुलांना कमी वयात गाडी चालवायला देऊ नये, जेणेकरून अपघात आणि अशा केसेसलाही आळा बसेल. यावेळी व्यासपीठावर ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण आणि सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षेच्या संबंधी शपथ दिली. तर सहाय्यक पोलीस आयुक्त विजयसिंग भोसले यांनी आभार प्रदर्शन आणि नंतर राष्ट्रगीतानं या उद्घाटन सोहळ्याची सांगता झाली.